नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर व्ही डी अपडेट या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती सन दोन हजार तेवीस या ठिकाणी आपला विथ इंटरव्ह्यू या ठिकाणी आपला जो कट ऑफ आहे कितीपर्यंत लागू शकतो आणि विथ इंटरव्ह्यूची यादी कधीपर्यंत लागू शकते या ठिकाणी आपण एक खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी आपण घेतलेला आहे. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, बघा शिक्षक भरतीचा बघा एकूण जागा बघा विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे बघा एकूण जागा बघा बघा एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर या ठिकाणी बघा आपल्याकडे एकूण जागा या ठिकाणी आल्या होत्या. बघा खाली काय सांगितलंय, मुलाखतीशिवाय बघा मुलाखतीशिवाय बघा विद्यार्थी मित्रांनो सोळा हजार सातशे नव्याण्णव या ठिकाणी आपल्याकडे मुलाखतीशिवाय या ठिकाणी आपल्याकडे जागा आल्या होत्या. बघा खाली काय सांगितले बघा मुलाखतीसह बघा विथ इंटरव्ह्यू बघा विद्यार्थी मित्रांनो चार हजार आठशे एकोणऐंशी एवढ्या जागा विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे या ठिकाणी मुलाखतीसह म्हणजे विथ इंटरव्ह्यू या ठिकाणी आपल्याकडे जागा आल्या होत्या. बघा खाली काय सांगितलंय विद्यार्थी मित्रांनो, नववी ते बारावीसाठी बघा बघा विथ इंटरव्ह्यूची यादी बघा विद्यार्थी मित्रांनो लवकरात लवकर या ठिकाणी आपल्याकडे या ठिकाणी आता लागणार आहे. बघा खाली काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, विथ इंटरव्ह्यू यादीचा आता मार्ग विद्यार्थी मित्रांनो आता या ठिकाणी बघा तो विथ इंटरव्ह्यू बघा यादी होती विद्यार्थी मित्रांनो, या यादीचा बघा जो मार्ग आहे विद्यार्थी मित्रांनो आता मोकळा झालेला आहे. बघा खाली काय सांगितलं बघा लवकरात लवकर बघा विथ इंटरव्ह्यूची यादी जी आहे विद्यार्थी मित्रांनो दोन ते तीन दिवसामध्ये बघा आपल्याकडे बघा विद्यार्थी मित्रांनो विथ इंटरव्ह्यू यादी ही दोन ते तीन दिवसामध्ये या ठिकाणी आपल्याकडे यादी ही लागणार आहे. बघा खाली काय सांगितलंय, ज्या उमेदवाराची बघा विद्यार्थी मित्रांनो निवड झाली होती त्यांना बघा ऑप्टिंग आउट त्यांना बघा यांना ऑप्टिंग आउट त्यांना या ठिकाणी बघा हा ऑप्शन त्यांना देण्यात आला होता. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा ऑप्टिंग आउट बघा बारा ते पंधरा जुलैपर्यंत त्यांना या ठिकाणी बघा ऑप्टिंग आउट या हा त्यांना ऑप्शन देण्यात आला होता. बघा आता ऑप्टिंग आउट या ठिकाणी बघा या ऑप्शनचा बघा कालावधी विद्यार्थी मित्रांनो बघा आता संपलेला आहे. म्हणजेच बघा या ठिकाणी आता मुलाखतीचं बघा आपली जी लिस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो आता या ठिकाणी बघा लवकरात लवकर बघा दोन ते तीन दिवसामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपली जी काय लिस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो लागणार आहे. बघा खाली काय सांगितले बघा खूप विद्यार्थी मित्रांनो बघा खूप आपले जे काय विद्यार्थी मित्र आहेत बघा या लिस्टच्या ठिकाणी आतुरतेने वाट पाहता. पहिल्या राऊंडपासून बघा विद्यार्थी मित्रांनो आतापर्यंत बघा जे उमेदवार फक्त या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूसाठीच आहेत ते विद्यार्थी या ठिकाणी खूप जास्त या ठिकाणी आतुरतेने या लिस्टच्या ठिकाणी वाट पाहत आहेत. बघा खाली काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, मुलाखतीसह जो आपला जो काही कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी खूप कमी लागण्याची दाट शक्यता आहे.
बघा खाली काय सांगितले, प्रत्येक विषयाचा विद्यार्थी मित्रांनो कट ऑफ जो आहे या ठिकाणी वेगवेगळा लागणार आहे. मराठी असेल, हिंदी असेल, भूगोल असेल, इंग्रजी असेल, मॅथ असेल, सायन्स असेल, प्रत्येक विषयाचा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी कट ऑफ वेगवेगळा लागणार आहे. जे या ठिकाणी बघा विषय जास्त अवघड असेल त्यांचा कट ऑफ या ठिकाणी कमी लागेल आणि जे विद्या बघा लँग्वेज असेल, मराठी असेल, हिंदी असेल, जे काही लँग्वेज असतील विद्यार्थी मित्रांनो त्यांचा कट ऑफ थोडा या ठिकाणी जास्त लागण्याची शक्यता आहे. बघा खाली काय सांगितले, बघा तुमचे टेटचे मार्क असतील विद्यार्थी मित्रांनो, तुमचा विषय असेल आणि तुमची कॅटेगरी असेल यावर तुमच्या या ठिकाणी पूर्णपणे या ठिकाणी कट ऑफ या ठिकाणी अवलंबून असणार आहे. तुमचे बघा टेटचे मार्क असतील, तुमचा जो कोणता विषय असेल आणि तुमची जो कोणती कॅटेगरी असेल विद्यार्थी मित्रांनो पूर्णपणे यावर तुमच्या या ठिकाणी कट ऑफ या ठिकाणी अवलंबून असणार आहे. बघा खाली काय सांगितलंय, काही विषयाचा विद्यार्थी मित्रांनो कट ऑफ या ठिकाणी खूप कमी लागेल आणि काही विषयाचा बघा विद्यार्थी मित्रांनो कट ऑफ या ठिकाणी जास्त लागण्याची दाट शक्यता आहे. बघा खाली काय सांगितलंय, ज्या विषयाच्या बघा या ठिकाणी जागा जास्त असतील, बघा ज्या विषयाच्या ठिकाणी जागा जास्त असेल त्याचा निश्चितपणे या ठिकाणी बघा कट ऑफ विद्यार्थी मित्रांनो कमी लागणार आहे. बघा जागा जास्त असतील तर कट ऑफ आपला जो विद्यार्थी कमी या ठिकाणी लागण्याची दाट शक्यता आहे. बघा खाली काय सांगितलंय, बघा ज्या विषयाच्या बघा जागा या ठिकाणी बघा कमी असतील, बघा जागा या ठिकाणी बघा कमी असतील, बघा त्यांचा या ठिकाणी बघा कट ऑफ या ठिकाणी बघा थोडा जास्त लागण्याची शक्यता आहे. बघा खाली काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, विथ इंटरव्ह्यू बघा आता बघा आपल्याला चार हजार आठशे या ठिकाणी जागा होत्या विद्यार्थी मित्रांनो, बघा आता सहा हजार पाचशे या ठिकाणी आपल्या या ठिकाणी आता जागा या ठिकाणी वाढलेल्या आहेत. बघा खाली का प्रत्येक विषयाचा बघा या ठिकाणी कट ऑफ या ठिकाणी वेगवेगळा तर असणारच आहे. बघा खाली काय सांगितले, मॅथ, सायन्स आणि इंग्रजी. बघा मॅथ, सायन्स आणि इंग्रजी या विषयाचा विद्यार्थी मित्रांनो थोडा या ठिकाणी कट ऑफ या ठिकाणी कमी लागण्याची दाट शक्यता आहे. बघा मॅथ, सायन्स आणि इंग्लिश या विषयाचे बघा विद्यार्थी या ठिकाणी कमी आहेत आणि जागा पण जास्त आहेत. बघा या ठिकाणी जो आपला कट ऑफ या ठिकाणी कमी लागण्याची शक्यता आहे. बघा खाली काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, विथ इंटरव्ह्यू बघा या ठिकाणी बघा जो या ठिकाणी काही जागा होत्या विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा सहा हजार पाचशे या ठिकाणी बघा एकूण या ठिकाणी आता जागा आहेत. बघा एकास दहा या ठिकाणी प्रमाण आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा एका जागेसाठी बघा दहा विद्यार्थी या ठिकाणी मुलाखतीसाठी या ठिकाणी बोलवण्यात येणार आहेत. बघा एकास दहा या ठिकाणी प्रमाण हे आपल्या या ठिकाणी निश्चित या ठिकाणी प्रमाण आहे. बघा खाली काय सांगितले, बघा एका जागेसाठी बघा या ठिकाणी दहा उमेदवार आहेत आणि एकूण जागा बघा विद्यार्थी मित्रांनो सहा हजार पाचशे या ठिकाणी एकूण जागा आहेत. निश्चितपणे या ठिकाणी जो आपला कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो आता या ठिकाणी खाली येण्याची दाट शक्यता आहे. बघा खाली काय सांगितलंय, सत्तर बघा सत्तर प्लस बघा या ठिकाणी बघा जर कोणाला या ठिकाणी मार्क असतील विद्यार्थी मित्रांनो अन अन ॲव्हरेज बघा सत्तर प्लस या ठिकाणी जर तुम्हाला मार्क असतील, तुमचा कोणता विषय असतो विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला सत्तर प्लस या ठिकाणी जर मार्क असतील तर तुमच्या या ठिकाणी बघा मुलाखतीच्या यादी यादीमध्ये या ठिकाणी तुमचे नाव येण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे.
बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुम्हाला टेटमध्ये किती मार्क आहेत, तुमचा विषय कोणता आहे आणि तुमची कॅटेगरी कोणती आहे निश्चितपणे या ठिकाणी तुम्ही कॉमेंट करून सांगायचं आहे. निश्चितपणे या ठिकाणी आमच्या तुमच्या प्रश्नांना आपण या ठिकाणी उत्तर देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. सर्वांनी आपापले या ठिकाणी मार्क सांगायचे आहेत. सर्व व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज या ठिकाणी नक्कीच बघावयास मिळणार आहेत.